बुद्धदेव भट्टाचार्य यांना अखेरचा लाल सलाम. सोलापुरात सिटूच्या वतीनं वाहण्यात आली श्रद्धांजली.
बंगाली भाषेतील विद्वान, साहित्यिक, अभ्यासू राजकारणी आणि मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य हे अनंतात विलीन झाले आहे. चळवळीसाठी कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या हयातीत ते बंगालमध्ये अनेक आधुनिक प्रयोग करून सर्वसामान्य जनतेला त्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी अनेक जनतेच्या हिताची धोरणं त्यांनी राबवली. एक सच्चा मार्क्सवादी म्हणून ते माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना प्रेरणास्थानी राहतील. त्यांना आज अखेरचा लाल सलाम करताना अत्यंत दुःख होत आहे. याचे राहिलेले काम आम्ही पूर्ण करणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशा शब्दात माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तरी यांनी सलामी दिली.
कॉम्रेड बुद्धदेव भट्टाचार्य यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सगळ्याला विनंती करतो, एक मिनिट स्तब्धपणे उभा राहून आपण आदरांजली व्हावी.
यावेळी माकपचे राज्य समिती सदस्य नशीमा शेख, सुनंदा बल्ला, कुरमय्या मेत्रे, अखिल शेख, अशोक बल्ला, आशिफ शेख, श्याम आडम आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one. T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.